नमस्कार मित्रांनो, मी सुहास, स्वागत आहे तुमचं Y C सीच्या या खास माहितीपूर्ण व्हिडिओत. आजचा विषय असा आहे की कसं शोधायचं Revenue Department म्हणजेच महसूल विभागाच्या केस स्टेटस आणि फायनल ऑर्डर घर बसल्या. तुम्हाला कधी कधी वाटेल अरे देवा याचा स्टेटस कधी समजणार, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटणार अरे च्या हे एवढं सोपं आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे एक सरकारी पोर्टल आहे जो Revenue Department म्हणजेच महसूल विभागाचे केस स्टेटस आणि त्यांच्या झालेल्या फायनल ऑर्डर आणि इतर महत्त्वाची माहिती शोधण्यासाठी वापरला जातो. Collector, ॲडिशनल Collector, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांच्या ऑफिसमधल्या केसेस इथे अपडेट असतं, जसं की फेरफार संबंधित हरकती किंवा जमिनीविषयी एखादी केस. मग आता तुम्ही म्हणाल हे भारी आहे हो, पण याचा उपयोग कसा करायचा? थांबा थांबा, सविस्तर सांगतो सहज आणि सोप्या पद्धतीने. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर सर्वप्रथम ओपन करून घ्या. तुम्हाला इथे सर्च बार दिसतो, ह्या सर्च बारमध्ये आज आपल्याला टाईप करायचं आहे ई क्यू जे. लक्ष द्या, ई क्यू जे टाईप केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट दिसते. ही वेबसाईट मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनं देखील तुम्ही ती ओपन करू शकता. ह्या वेबसाईटवरती मी ते क्लिक करतोय. ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस आपल्यासमोर ओपन झालेला दिसून येईल. मग आपल्याला ह्या सर्व केसेस कशा चेक करता येऊ शकतात किंवा तहसीलदारकडे जे काही दावे दाखल झालेले असतील, कलेक्टरकडे जे काही दावे दाखल झालेले असतील, सब रजिस्टर ऑफिसकडे जे काही दावे दाखल झालेले असतील, त्यांची संपूर्ण माहिती आपण ह्या वेबसाईटद्वारे सहजरित्या बघू शकतो. आणि त्यांच्या ज्या काही फायनल ऑर्डर असतील, ज्या ऑर्डर तुम्हाला वकिलाकडून घ्याव्या लागतात, संबंधित ऑफिसमध्ये ॲप्लिकेशन करून घ्याव्या लागतात, तिथे जाण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही सहजरित्या ती डाउनलोड करू शकता. मग त्यासाठी आपल्याला ई क्यू जे कोर्ट ह्यावरती आल्यानंतर इथे काही टॅब ओपन झालेले दिसून येतील. इथे तुम्हाला केस सर्चवरती जी सोपी पद्धत आहे ती मी इथे दाखवून देतोय. केस सर्चवरती क्लिक करायचं आहे. इथे केस सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो काही राज्य आहे तो सिलेक्ट करतोय. हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. मग इथे चार डिपार्टमेंट वाईज ह्या केसेस हे दावे दाखल झालेले आपल्याला बघता येऊ शकतात. त्यामध्ये रेव्हेन्यू अँड फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणजेच महसूल आणि forest department, department of land record, जमिनीविषयी काही दावे असतील किंवा सोशल जस्टिस ह्याविषयी असतील, department of register and stand stamp duty related काही दावे असतील किंवा रजिस्ट्रेशन रिलेटेड काही दावे असतील, ही पूर्ण माहिती आपल्याला ह्या पोर्टलद्वारे बघता येऊ शकते. मी इथे रेव्हेन्यू अँड फॉरेस्ट डिपार्टमेंट इथे सिलेक्ट करतोय. त्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं डिस्ट्रिक्ट असेल ती डिस्ट्रिक्ट तुम्ही इथे सिलेक्ट करा. मी ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करतोय. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसून येतात. म्हणजेच तुमचा जो काही सर्वे नंबर असेल त्या सर्वे नंबरनुसार तुम्हाला सहजरित्या हे सर्च करता येऊ शकतं. तसंच तुम्हाला इयर केस नंबर जर तुम्हाला माहिती असेल, तुमचा दावा नंबर काय आहे, कुठल्या वर्षी तो दाखल केलेला आहे, ती जर माहिती असेल तुमच्याकडे तर तुम्ही ह्याद्वारे सहजरित्या ते पाहू शकता. पण ह्यापेक्षाही सरळ आणि सोपी पद्धत जी आहे पार्टी नेम वाईज सर्च, इथे मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसून येतील, एक पेटिशनर आणि एक रिस्पॉन्डर्स. पेटिशनर म्हणजे जो दावा दाखल करतो त्याच्या नावाने आपण सर्च करू शकतो, किंवा रिस्पॉन्डर्स म्हणजे ज्याच्या विरोधात दावा आहे त्याच्या नावाने देखील तुम्ही सर्च करू शकता. मग इथे तुम्हाला सपोज मी रिस्पॉन्डर्सवरती क्लिक करतोय, मग इथे तुम्हाला first name, last name, middle name जे तुम्हाला माहिती आहे ते नाव तुम्ही इथे टाकू शकता. एकतर तुम्ही मराठीमध्येही टाकू शकता, जर मराठीमध्ये भेटत नसेल तर इंग्लिशमध्ये टाकून बघा. तुम्ही दोन्ही ऑप्शन इथे वापरू शकता. मी सपोज इथे पाटील म्हणून टाकतोय, इंग्लिशमध्ये टाकतोय आणि सर्चवरती क्लिक करतो. मग पाटील सरनेमने जेवढे काही दावे इथे दाखल झालेले असतील ती पूर्ण माहिती आपल्याला इथे दिसून येतील. मग इथे केस नंबर, इयर, त्यांचं नाव आणि कुठल्या ऑफिसेसमध्ये हे दावे दाखल झालेले आहेत ती माहिती आपल्याला इथे दिसून येते. इथे ॲडिशनल Collector ठाणे, तसंच जर आपण बघितलं तर Collector चे देखील दावे इथे आहेत. त्याच पद्धतीने जर आपण स्क्रोल करून खाली आलात तर आपल्याला इथे तहसीलदार, तहसील कार्यालयाचेही दावे आपल्याला किंवा त्या केसेस आपल्याला इथे बघता येऊ शकतात. आणि याच्या रिलेटेड जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही काय करू शकता, तर त्या केस नंबरवरती इथे जो काही ऑप्शन आहे ह्या केस नंबरवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर जबरदस्त इथे तुम्हाला ही माहिती बघता येऊ शकते. दोन हजार अठराला अठ्ठ्याण्णव नंबरचा हा केस आहे, हा दावा आहे. हा डेट फिलिंग म्हणजे ऑनलाईन फिलिंग कधी झालेलं आहे, वीस सात दोन हजार अठराला झालेलं आहे. आणि याची जी काही ऑर्डर असेल ही ऑर्डर कुठल्या दिवशी निघालेली आहे ही ऑर्डर डेट आपल्याला इथे सहजरित्या बघता येऊ शकते आणि पूर्ण माहिती तुम्ही बघू शकता. आणि मी इथे ऑर्डर अपलोड जी केलेली आहे ती जर मला डाउनलोड करायची असेल तर मी ऑर्डर अपलोडवरती क्लिक करतोय. <laughs> या पद्धतीने इथे तुम्हाला ती संपूर्ण ऑर्डर डाउनलोड झालेली बघता येऊ शकते आणि तुम्ही सहजरित्या घर बसल्या या ऑर्डर डाउनलोड करू शकता आणि आपल्या केस रिलेटेड माहिती बघू शकता. मित्रांनो, ही वेबसाईट वापरणं म्हणजे नको सरकारी बाबूला विचारायला परत परत आणि नाही सरकारी ऑफिस परत परत हेल्पाटे. आता सगळं तुमच्या बोटांच्या टोकावर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचा वेळ वाचला ना? मग लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या Y C C चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेला आणखी एक धम्माल टॉपिक घेऊन येतोय, तोपर्यंत कोर्टाच्या पायरी कमी चढा आणि Y C सीच्या व्हिडिओ जास्त बघा. धन्यवाद.